गणेशोत्सवाला सुरुवात झालेली आहे, त्यामुळे बघा गणपतीची सेवा आपल्याला या 10 दिवसांमध्ये अवश्य करायची आहे. तुमच्या आयुष्यामध्ये कितीही विघ्न असू द्यात, त्याचबरोबर कामं अडकलेली असू द्यात, धनप्राप्तीचे अडचणी असू द्यात, जर तुम्ही या गणपतीच्या दिवसांमध्ये म्हणजेच अनंत चतुर्दशीपर्यंत जर गणपती बाप्पाला या 6 वस्तूंपैकी एक जरी वस्तू अर्पण केली तर त्याचा शुभ लाभ तुम्हाला नक्कीच प्राप्त होणार आहे. शक्य असेल तर गणपतीला तुम्ही या 6 वस्तू नक्की अर्पण करण्याचा प्रयत्न करा किंवा या 6 वस्तूपैकी जेवढ्या जमतील तेवढ्या वस्तू तरी आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. जर आपण या वस्तू गणपतीला मनोभावे अर्पण केल्या तर नक्कीच आपली अडकलेली कामे ही पूर्ण होतात, आपल्या कामांमधली विघ्न दूर होतात आणि धनलाभाचे योग जुळून येतात. त्यामुळे जरी तुम्हाला इतर कोणतीच सेवा करणं जमलेलं नाही किंवा जमणार नाही, पण तुम्ही ही वस्तू अवश्य अर्पण करायची आहे. आता या वस्तू कोणत्या आहेत हे मी तुम्हाला सांगणार आहे. त्यापूर्वी बघा, या गणेश उत्सवामध्ये किंवा अनंत चतुर्दशीपर्यंत गणपतीच्या काही सेवा या नक्की तुम्ही करायच्या आहेत. तुमच्या घरामध्ये वातावरण मंगलमय ठेवायचं आहे. रोज अथर्व शीर्षाचं पठण, गणपती स्तोत्राचं पठण आपल्याला करायचं आहे. त्याचबरोबर आपल्याला गणपती बाप्पांना अवश्य रोज काही ना काहीतरी नैवेद्य दाखवायचा आहे. यामध्ये तुम्ही गूळ, खोबरं याचा नैवेद्य दाखवू शकता किंवा घरामध्ये जे काही सात्विक पदार्थ केलेले आहेत त्याचा नैवेद्य तुम्ही दाखवू शकता. लाडू, पेढे, मोदक, खीर यांसारखे पदार्थ तुम्ही करून गणपती बाप्पांना त्याचा नैवेद्य दाखवू शकता. अगदीच तुम्हाला वेळ नाही आहे तर तुम्ही फक्त खडी साखरेचा नैवेद्य दाखवा किंवा साखर, भात, दूध यांचा नैवेद्य तुम्ही गणपती बाप्पांना दाखवू शकता. दान धर्माला विशेष करून महत्त्व द्या. एखाद्या गरजू व्यक्तीला तुम्ही अन्नदान नक्की करा. अन्नदानाचं पुण्य हे सर्वश्रेष्ठ आहे. त्यामुळे बघा, ज्याला गरज आहे त्याला नक्की तुम्ही अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. यथाशक्ती तुम्हाला जमेल तसं तुम्ही काही गोष्टींचं, अन्नपदार्थांचं दान, फळांचं दान नक्की करा. बघा, बाकी तुम्ही काहीही नाही केलं तरी चालेल, पण अन्नदान करण्याला विशेष महत्त्व आहे. त्यामुळे गरजूंना अन्नदान करण्याचा प्रयत्न करा. आता बघूया आपल्याला गणपती बाप्पांना कोणत्या 6 वस्तू या अनंत चतुर्दशीपर्यंत अर्पण करायच्या आहेत, ज्या अर्पण केल्याने नक्कीच आपल्याला त्याचा शुभ लाभ मिळतो. तर पहिली वस्तू आहे ती म्हणजे जानवं. सुती धागा घ्यायचा आहे आणि अशा प्रकारे तुम्हाला हे जानवं तयार करायचं आहे आणि त्याला आपल्याला हळद लावायची आहे. आणि असं हे हळद लावलेलं जानवं जे आहे ते तुम्हाला गणपती मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे किंवा घरातला जो गणपती आहे आपला त्यांना हे अर्पण करायचं आहे. शक्यतो या वस्तू तुम्ही गणपती मंदिरामध्ये दान करा, कारण बघा मंदिरामध्ये ही सकारात्मक ऊर्जा जास्त असते, त्यामुळे तुम्ही या वस्तू मंदिरामध्ये शक्य झाल्यास दान करा. शक्य नाही आहे तर तुम्ही घरातल्या गणपतीसमोर हे ठेवा आणि नंतर गणपती मंदिरामध्ये तुम्ही ठेवून आला तरीही चालेल. पहिली वस्तू तुम्हाला मी सांगितलेली आहे ती म्हणजे हळद लावलेलं जानवं. या दिवसांमध्ये अनंत चतुर्दशीपर्यंत एकदा तरी गणपतीला अशा प्रकारे हळद लावलेलं जानवं आपल्याला अर्पण करायचं आहे. यामुळे बघा आपल्या घरामध्ये सुख समृद्धी ऐश्वर नांदते आणि आपल्या कामामध्ये अडचणी येत नाहीत आणि गणपती बाप्पांचे शुभ आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात. दुसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजे आपल्याला खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे, त्यामध्ये आपल्याला हिरवे मूग भरायचे आहेत आणि गुळाचा खडा एवढं ठेवायचं आहे. आधी आपल्या घरातल्या गणपतीसमोर हे ठेवायचं आहे आणि त्यानंतर आपल्याला हे गणपती मंदिरामध्ये ठेवून यायचं आहे, गणपती बाप्पाला अर्पण करायचं आहे. बघा हिरवे मूग जे असतात तर त्यामुळे बुध ग्रहाचा जो वाईट प्रभाव असतो तर तो दूर होतो आणि बुध ग्रहाचे स्वामी हे गणपती बाप्पा आहेत. आणि हिरवे मूग जेव्हा आपण गणपती बाप्पांना अर्पण करतो तेव्हा आपला बुध ग्रह प्रभावी बनतो आणि जे काही अडकलेली कामे आहेत तर ते आपली पूर्ण होतात. आणि मुलाबाळांच्या प्रगतीसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. मुलांच्या काही अडचणी तक्रारी असतील किंवा मुलांसाठी तुम्हाला विशेष करून उपाय करायचा असेल तर तुम्ही अशा प्रकारे हिरवे मूग घेऊन ते खोबऱ्याच्या वाटीमध्ये भरून गुळाचा खडा एवढं तुम्ही अर्पण करायचं आहे. स्वतःसाठी देखील तुम्ही हा उपाय करू शकता. यामुळे बुध ग्रह आपला प्रभावी बनतो. तिसरी जी वस्तू आहे तर ती म्हणजे आपल्याला पुन्हा काय करायचं आहे, खोबऱ्याची वाटी घ्यायची आहे. चांगले धणे आपल्याला विकत आणायचे आहेत. आधी कुठेतरी वापरलेले स्वयंपाकासाठी किंवा कसलेही हात लागलेले आहेत त्या धन्यांना, असे धने वापरू नका, तर नवीन चांगले धने विकत आणायचे. ते आपल्याला खोबऱ्याच्या वाटीत भरायचे आहेत आणि त्यावर गुळाचा खडा ठेवून आधी आपल्या देवघरासमोर ठेवायचे आहेत, म्हणजेच गणपती बाप्पांसमोर ठेवायचे आहेत. आणि त्यानंतर काही वेळाने गणपती मंदिरामध्ये तुम्हाला हे साहित्य ठेवून यायचं आहे. लक्षात घ्या, जर धनप्राप्तीमध्ये अडचणी येत असतील, तुमचा व्यवसाय ठप्प झालेला असेल, व्यवसाय चालत नसेल.
किंवा नोकरी लागत नसेल किंवा तुम्हाला अधिक पगाराची नोकरी हवी असेल पण ती इच्छा पूर्ण होत नसेल, धनप्राप्ती होत नसेल, उसने दिलेले पैसे पुन्हा ती व्यक्ती तुम्हाला देत नसेल, कर्ज असेल डोक्यावर, तर नक्कीच तुम्ही हा उपाय करू शकता. जर तुम्ही अशा प्रकारे धने गूळ हे खोबऱ्याच्या वाटीमध्ये ठेवून गणपती बाप्पांना अर्पण केले तर अनेक प्रकारच्या आर्थिक अडचणींमधून आपली सुटका होते आणि आपली चांगली आर्थिक प्रगती होते, धनप्राप्ती होते आणि माता लक्ष्मी अखंड वास करते. कारण धने हे माता लक्ष्मीला अत्यंत प्रिय आहेत. त्यामुळे गणपती बाप्पांना जर आपण या वस्तू अर्पण केल्या तर माता लक्ष्मी अखंड आपल्या घरामध्ये वास करते आणि आपल्या घरामधल्या ज्या काही आर्थिक अडचणी आहेत तर त्या दूर होतात. चौथी जी वस्तू आहे ते म्हणजे 11 हळकुंडाची किंवा 21 हळकुंडाची माळ. एखाद्या सुती धाग्यामध्ये जर तुम्ही अशा प्रकारे 11 किंवा 21 हळकुंडाची माळ गणपती बाप्पांना अर्पण केली तर आपल्या संपूर्ण कुटुंबाची चांगली प्रगती होते, अडकलेली कामे मार्गी लागतात आणि धनप्राप्तीचे योग जुळून येतात. त्यामुळे नक्की तुम्ही अशा प्रकारे हा उपाय करू शकता. पुढची जी पाचवी वस्तू आहे तर ती म्हणजे विड्याचं पान घ्यायचं आहे, त्यावर एक स्वस्तिक काढायचं आहे कुंकवाने आणि त्याचबरोबर आपल्याला एक सुपारी आणि 2 हिरव्या वेलची एवढं साहित्य घेऊन ते गणपती बाप्पांना मंदिरामध्ये अर्पण करायचं आहे. मनामध्ये तुमची जी काही इच्छा आहे ती ठेवून तुम्ही हे साहित्य अर्पण करायचं आहे. यामुळे बघा, जर तुम्हाला नोकरी लागत नसेल किंवा एखादी इच्छा तुमची पूर्ण होत नसेल तर त्या इच्छा पूर्ण होतात. तर अशा प्रकारे ही वस्तू देखील तुम्ही अर्पण करू शकता. विड्याचं पान, त्यावर स्वस्तिक काढायचं कुंकवाने, एक सुपारी आणि 2 हिरव्या वेलची हे तुम्ही गणपती मंदिरामध्ये अर्पण करू शकता. आता पुढची जी पाचवी वस्तू आहे तर ती म्हणजे गहू किंवा तांदूळ. यथाशक्ती तुम्हाला जेवढं जमेल, पावशेर, अर्धा किलो, 1 किलो, 2 किलो, तर ते तुम्ही गणपती मंदिरामध्ये अवश्य दान करा. तांदूळ किंवा गहू हे तुम्ही अर्पण करू शकता. आणि शेवटची जी वस्तू आहे ती म्हणजे बघा, समजा तुमची खूप दिवसांपासूनची एखादी इच्छा आहे किंवा अडकलेलं काम आहे ते मार्गी लागत नाही, तर त्यासाठी तुम्ही हा उपाय करू शकता. यासाठी तुम्हाला 108 दुर्वा लागणार आहेत. तर या दुर्वा घ्यायच्या आणि त्याचे जी पुढचं टोक आहे ते ओल्या हळदीत बुडवायचं आणि एक एक करून ते गणपती बाप्पाला ओम गणगणपतये नमः या मंत्राचा जप करत अर्पण करायचं. घरामधली जी आपली मूर्ती आहे गणपती बाप्पाची देवघरामध्ये पूजलेली, ती घ्यायची तामणामध्ये, मूर्तीला दुधाने पाण्याने अभिषेक करायचा किंवा तुम्ही सुपारी घेऊ शकता गणपती बाप्पा स्वरूप समजून आणि अभिषेक करून अशा प्रकारे तुम्हाला हळद लावलेल्या दुर्वा ज्या आहेत 108 दुर्वा त्या तुम्हाला गणपती बाप्पाला अर्पण करायच्या आहेत. हा उपाय केल्याने तुमच्या मनामधली जी काही इच्छा आहे ती पूर्ण होते. त्याचबरोबर अडकलेली कामे देखील मार्गी लागतात आणि आपल्याला त्याचा शुभ लाभ प्राप्त होतो. आणि दुसऱ्या दिवशी या दुर्वा तुम्हाला निर्माल्यामध्ये वाहत्या पाण्यात विसर्जित करायच्या. तर नक्कीच तुम्ही या वस्तू गणपती बाप्पांना अर्पण करण्याचा प्रयत्न करा. याशिवाय तुम्ही गणपती बाप्पांना एक नारळ, 21 दुर्वा, लाल फुलं आणि आघाड्याचं पान या वस्तू देखील गणपती मंदिरामध्ये अर्पण करायच्या आहेत. यामुळे देखील आपल्याला शुभ लाभ हे प्राप्त होतात. तुम्हाला जमतील त्या वस्तू तुम्ही अर्पण करण्याचा प्रयत्न करा. या 6-7 वस्तूंपैकी एखादी तरी तुम्ही वस्तू या अनंत चतुर्दशीपर्यंत गणपतीला अर्पण करायची आहे. तर नक्की व्हिडिओला शेअर करा, म्हणजे सर्वांना या वस्तू कोणत्या आहेत ज्या गणपतीला आपल्याला अनंत चतुर्दशीपर्यंत एकदा तरी अर्पण करायच्या आहेत हे कळेल. तर व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा.